नमस्ते सर्वांना, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एकदम भन्नाट अशी recipe पाहणार आहोत, पोटभरीची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप कुठेच नका करू. त्यासाठी मी एक वाटी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत, त्यानंतर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. दोन्ही छान मिक्स करून याला धुवून घ्यायचं आहे. छान याला मस्त धुल्यानंतर यामधलं पाणी काढून टाकून द्यायचं. त्यानंतर यामध्ये दुसरं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. हे पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला याला भिजवण्यासाठी 7-8 तास सोडून द्यायचं आहे. सकाळचे 11 वाजलेले आहेत, हे मी सर्व भिजू घातलेलं आहे. मस्त सकाळपासून याला भिजू घातल्यामुळं एकदम छान भिजलेले आहेत. आत्ता वाजले आहेत 8. तुम्ही बघू शकता किती छान भिजलेले आहेत डाळ आणि तांदूळ. आता मी याला साईडला घेते आणि एक मिक्सरचं भांडं घेणार आहे. यामध्ये हे मिश्रण टाकून द्यायचं आहे आणि यावरती आपल्याला एक 2 चम्मच दही टाकायचं आहे. पाण्याचा वगैरे उपयोग करायचा नाही, यामध्ये याला वाटून घ्यायचं, एकदम बारीक असं याचं वाटण करून घ्यायचं आहे. असंच करून मी 3 घन्ने केलेले आहे. डाळ तांदूळ टाकायचं, 2 चम्मच दही टाकायचं आणि मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घ्यायचं, पाण्याचा उपयोग करायचा नाही. तुम्ही बघू शकता एकदम छान बारीक असं मी पीठ वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी अर्ध्या चम्मच हळद. हळदीमुळं खूप छान याला कलर येतो, म्हणून हळद टाकायची आणि मस्त याला एकजीव करून घ्यायचं. हे बघा कलर चेंज झालेला आहे पिठाचा, पीठ पण छान मस्त वाटलं गेलेलं आहे. आता यावरती मी झाकण ठेवून हे रातभर असंच ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण पीठ बघूया. हे बघा सकाळी मी तुम्हाला पीठ दाखवते कसं झालेलं आहे ते. मस्त आपलं पीठ आंबलं गेलेलं आहे. आता मी याला पण छान असे एकजीव करून घेते, असं छान याला फेटून घ्यायचं या पिठाला. हे बघा असं मी पीठ फेटून घेईपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जर सबस्क्राईब करून ठेवलात तर मी नवीन व्हिडिओ टाकलं की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मस्त आता पीठ छान फेटून झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी तेल टाकलेलं आहे, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता या सर्वांना आपल्याला पिठामध्ये छान एकजीव होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. छान या पिठाला मस्त फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खायचा सोडा वापरायचा आहे. खायचा सोडा जर आपल्याकडे नसेल तर तुम्ही इनो पॉकेटचा पण यूज करू शकता. मी इनो पॉकेटच टाकलेला आहे. आता याला पण छान पिठामध्ये आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती छान असं टम्म फुगलेलं आहे. छान पीठ आपलं आंबलं गेलेलं आहे. त्यानंतर आता मी याला साईडला ठेवून घेते आणि हे जे माझ्याकडे केकचं पॅन आहे ना ते घेतलेलं आहे. आता यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. याला छान असं तेल लावून घ्यायचं. जर हे नसेल तर तुम्ही ताटलीला पण तेल लावून याला बनवू शकता. आता हे सर्व पीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. थोडंसं पीठ उरलेलं आहे, हे मी साईडला ठेवून देते आणि या भांड्याला मी असं रफ करून घेते. त्यानंतर कढई गॅसवरती ठेवलेली आहे. छान यामध्ये पाणी टाकलेलं आहे, स्टँड ठेवलेलं आहे. आता हे भांडं आपल्याला यामध्ये ठेवून द्यायचं आहे. यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 20 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीला 5 मिनिटं गॅस फुल्ल ठेवायचा, थोडासा त्यानंतर बारीक करून ठेवून टाकायचं आणि 20 मिनिटं याला अजिबात हात लावायचा नाही.
त्यानंतर हे थोडंसं पीठ उरलेलं आहे, म्हटलं याला असंच ठेवण्यापेक्षा आपण याच्या छान इडल्या करूया. इडली पात्र घेतलं, या पात्राला छान आधी तेल लावून घेतलं. त्यानंतर हे जे उरलेलं पीठ आहे ना या पात्रामध्ये टाकून दिलेलं आहे. 2 प्लेट छान याचे प्लेट आपले तयार झालेले आहेत. त्यानंतर इडली पात्र पण मी गॅसवरती ठेवलेलं आहे. छान पाण्याला उकळी आलेली आहे. हे प्लेट इडली पात्रामध्ये ठेवून देते आणि याला झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी थांबते. 10 मिनिटात आपली इडली तयार होते. आता याला बघूया, याचे 20 मिनिट कंप्लीट झालेले आहेत. हे बघा, मी झाकण काढून घेते. वाव, मस्त शिजला गेलेला आहे. तुम्हाला समजलं का आपण आज काय बनवत आहोत? तर आज आपण मस्त असा डाळी आणि तांदळापासून ढोकळा बनवलेला आहोत. एक चम्मचच्या साहाय्याने मी चेक केले, चम्मचला अजिबात लागलं नाही, म्हणजे आपला हा ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. आता मी याला खाली साईडला काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम बेकरी स्टाईल आपला ढोकळा तयार झालेला आहे. एका चाकूच्या साईडने मी साईडचं काढून घेते, म्हणजे प्लेटमध्ये व्यवस्थित निघल. हे बघा, मस्त वाव, कलर तर खूपच छान आलेला आहे ढोकळ्याला, तुम्ही बघू शकता. आता मी याची कटिंग करून घेणार आहे. चौकोनी आकारमध्ये याला मी कट करून घेते आणि याला अजून चविष्ट बनवण्यासाठी आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर मी फोडणीचं वर ठेवलेलं आहे पॅन, यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले की जिरे मोहरी टाकून द्यायचं, थोडीसा कढीपत्ता टाकून द्यायचं, 4 मिरच्या टाकून दिलेल्या आहेत. जर तुम्हाला साखरेचं पाणी आवडत असेल तर यामध्ये तुम्ही टाकू शकता. साखरेच्या पाण्यामुळे तर खूप छान चव येते. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच टाका. माझ्या मुलीला आवडत नाही म्हणून मी टाकलेली नाही. त्यानंतर तयार जी फोडणी आहे ना ती ढोकळ्यावरती टाकलेली आहे. आता याचे छान बाजूबाजूला वड्या काढून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता एकदम इजी निघत आहेत. छान आपला ढोकळा झालेला आहे. इडली पण तयार आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघा, यापासून 2 छान आपल्या recipe तयार झालेल्या आहेत, एक ढोकळा आणि दुसरी इडली. नेहमी आपण बेसनचा ढोकळा बनवतो, पण एकदा तुम्ही डाळीचा आणि तांदळाचा नक्कीच बनवून बघा, खूप छान लागतो. हे बघा, एकदम छान लेयर आलेले आहेत, जसे की आपल्या बेकरी स्टाईलमध्ये जसा ढोकळा भेटतो ना तसाच झालेला आहे. याला तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, खूप छान लागतं. हे बघा, एकदम मस्त झालेले आहेत. याची इडली पण खूप छान झालेली आहे. या डाळ तांदळापासून एकदम छान 2 आपले पदार्थ तयार झालेले आहेत, अगदी पोटभरीचे आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान झालेले आहेत. चला तर मग तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि जर आवडली असेल तर नक्कीच एकदा ट्राय करा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असाल ना तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असेल तर चॅनेलला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Bye bye.